ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव इतका सुंदर, रश्मी पवार म्हणून आहेत साताऱ्यामधून. म्हणजे मला अक्षरशः असं वाटलं की एखादं छोटं तान्हं बाळ असू दे, नाहीतर एखादा म्हातारा माणूस असू दे, त्याच्या कर्माचे भोग काय असतील तर ते माणसाला भोगावे लागतात. पण जर तुम्ही गुरुमार्गी असाल तर ते भोग तुमचे 100वरनं, मी 50वर म्हणायच्या आधी, पण 100वरनं 10वर आणण्याची ताकद आपल्या गुरूंची असते, एवढं मात्र खरं. खूप भारी अनुभव. आणि तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर रश्मी पवार ज्या ताई आहेत त्या म्हणत होत्या की मी जवळजवळ 14 ते 15 वर्ष झालं आईंच्या मार्गात आहे. खरंच मला खूप भारी वाटतंय, असे अनुभव यायला लागलेले आहेत, असे अनुभव माझ्यापर्यंत कानापर्यंत येतात आणि मी ते शेअर करायला लागले. आईंची कृपा किती मोठी, खरंच म्हणजे शब्दात नाही सांगता येत सगळं. मला खूप भारी वाटतंय ज्यावेळेला मी अनुभव शेअर करायला लागले. खूप जास्त आईंच्या जवळ चाललो आहे आपण सगळे, ह्याच्यामुळे हे मला स्वतःला फील व्हायला लागलेलं आहे. तर त्या रश्मीताई म्हणतात की 14-15 वर्ष झालं आईंच्या मार्गात आहे, म्हणजे लग्नाआधीच मी 6-7 वर्ष आईंच्या मार्गात आहे म्हणतात. ते अनुभव जर तुम्हाला सांगायला लागले ना, लग्नाच्या आधीचे सुद्धा खूप सुंदर सुंदर आईंनी अनुभव दिले म्हणल्या. आणि म्हणतात की मी कधीही कुणाची निंदा नालस्ती, चहाड्या चपाट्या ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की आईंना ह्या गोष्टी आवडत नाहीत आणि आपण ह्या गोष्टींपासून लांब राहिलो आणि 1.5 तासाची नेमाची एक सेवा करत राहिलो ना, बाकी काही आईंना नको आहे. बाकी सगळ्या गोष्टी आई करून घेतात आपल्याकडून. तर त्या म्हणतात की ज्या वेळेला माझे आईंच्या मार्गात अनुभव यायला लागले त्यावेळेला आईंचे पाय कधी सोडायचे नाही हे ठरलेलं होतं. त्याच्यानंतर सगळं छान झालं, लग्न पण चांगल्या घरात झालं, व्यवस्थित होतं सगळं म्हणतात. माझ्या मिस्टरांचं आपण जे लोखंडी नटबोल्ट वगैरे असतात ना मशनींचे वगैरे, ते ते आमचा कारखाना आहे म्हणतात. आणि खूप चांगलं सधन घर मला मिळालं म्हणतात. आणि लग्नानंतर 3 वर्षानंतर सगळी सेवा वगैरे व्यवस्थित चालू होती, सगळं चांगलं होतं म्हणतात. 3 वर्षानंतर मला मुलगी झाली म्हणतात पहिली. आणि मुलगी झाल्यानंतर सगळे जरा हिरमुसले म्हणतात की मुलगी झाली म्हणून. का तर आमच्या घरात मुलगाच नाही म्हणतात, फक्त माझे मिस्टर एकटेच, म्हणजे माझे दोघी नंदा, त्यांना दोघींना नंदांना पण दोघी दोघी मुलीच आहेत आणि ह्यांना तरी मुलगा व्हावा असं वाटत होतं म्हणतात माझ्या सासूबाईंना. पण मुलगी झाली म्हटल्यावर थोडे हिरमुसले ते.
पण तसं काय त्यांनी हे केलं नाही. पण 1.5 महिना झाला माझ्या मुलीला, 1.25 महिना 1.5 महिना या दरम्यान झालं होतं म्हणतात. आणि अचानक माझ्या मिस्टरांच्या धंद्यामध्ये खूप मोठा फटका बसला म्हणतात. जवळजवळ 10 लाखाचा फटका बसला म्हणतात. आणि तर 10 आता बारसं वगैरे करायचं होतं एक महिन्याभरानं ते, आणि एकदम एवढा मोठा फटका बसल्यानंतर मला पण खूप वाईट वाटायला लागलं. आणि सासूबाई ते सगळेजणच फारच नाराज झाले मग, की एवढा मोठा फटका बसला आहे. आणि तर ज्या वेळेला असं पाहुण्यांमध्ये त्यांनी थोडंफार कळलं ते की त्यांच्या मित्रांमध्ये कळल्यावर बऱ्याच जणांनी असं बोलले की अरे बाबा कसल्या पायगुणाची आहे पोरगी, आणि की बापाला हे आणि असं सगळेजण बोलायला लागल्यावर ते माझ्या मिस्टरांच्या डोक्यात बसायला लागलं म्हणला. तरी माझ्या सासूबाई म्हणतात खूप चांगल्या, नाहीतर एखाद्या सासूनच खूप कान भरले असते म्हणतात. माझ्या सासूबाई खूप चांगल्या, अरे घरात लक्ष्मी आल्या असं बोलायचं नाही म्हटलं. एक दिवशी त्यांनी सरळ बोलले घरात ना, असं म्हटले की कुठल्या मुलावर पोरगी असली जन्माला आल्या, मला खरंच महिना दीड महिना सगळेजण मला असं म्हणायला लागलात म्हटलं. मला एवढं वाईट वाटायला लागलं, माझ्या डोळ्यातून धारा लागल्या म्हटल्या की काय तुम्ही असं बोलायला लागलाय हो, तर खरंच आहे, बघितलीस तू 1-1.5 महिन्यात हा फटका एवढा मोठा बसला आहे आणि मला काही सुचेना झालं आहे, जे पण करायला लागलो आहे ते मला काहीच हे होईना झालं आहे. का तर त्याच्यानंतर पण एक महिनाभर तसाच म्हणजे त्यांना तोटाच व्हायला लागलेला होता म्हणतात, खूप जास्त हे व्हायला लागलं होतं. आणि मग सासूबाई म्हटलं अरे घरातली लक्ष्मी असं बोलायचं नाही, तर हे जर आपले काहीतरी भोग असतील, काहीतरी झालं असेल का तू लगेच पोरीवर घालणार काय, एवढ्याशा लहान लेकरावर, तुझेच मूल आहे ते, असं म्हणायला लागले म्हणला. मग ही जी परिस्थिती होती म्हणला, मी आईंचं कधीही सोडलेलं नाही म्हटल्या, म्हणजे कधी नेमधर्म सोडला नाही, कधी माझ्या सेवा सोडल्या नाहीत. माझ्या डिलेवरीच्या वेळेतसुद्धा मी नामस्मरण करायची, माझी जी नित्याची नित्योपासना आहे संध्याकाळची ती करायची म्हटल्या. मी कधीही हे केलं नाही, माझं 1 तासाचं नामस्मरण, 1 तासाची नित्योपासना माझ्या आजपर्यंत कधीही चुकलेली नाही म्हणतात. मी आईना म्हणायला लागले, आई असं का की एखाद्या मुलीला तिच्या बापानंच असं अपशकुनी ठरवावं असं का? मी रोज रडायला लागले म्हणतात. ओली बाळंतीण आहेस तू, का रडतेस? माझे सासूबाई म्हणायच्या हे असल्या काहीतरी गोष्टींवर हे करू नकोस आणि उगाच काहीतरी मनात घेऊ नको. सासूबाई माझ्या फार खरंच माझ्या आईनं सुद्धा असं म्हटलं नसत्या, पण सासूबाई बोलल्या म्हणतात. पण बाकीच्या लोकांनी फार भरवलं. सलग 8 महिने ह्या गोष्टी चालू होत्या म्हणतात. 8-9 महिने झाले, लॉसच होत होता, काही फायदा होत नव्हता. नंतर नंतर सासरे पण माझे हे करायला लागले म्हणतात की खरंच पोरगीचा पायगुण चांगला नाही आहे, असे 2-3 वेळा सासरे पण म्हटले घरात. आणि माझे मिस्टर तुम्हाला खरं सांगते म्हणतात, काय जे 1.25 महिन्यात माझ्या मिस्टरांनी माझ्या मुलाला घेतलं असेल तेवढंच, नंतर त्यांनी तिच्याकडे बघायचंसुद्धा सोडून दिलं, तिला घ्यायचं सोडून दिलं. माझं मूल किती रडायला लागलं तरीसुद्धा बघायचे नाहीत. काय आजार पण आलं त्याला दवाखान्यात न्यायचं असलं माझ्या सासूबाई आणि मी घेऊन जायचो म्हणल्या, त्यांनी घेऊन पण जायचे नाहीत. आणि 8-9 महिन्यानंतर म्हणतात माझ्या मुलीला 8-8.5 महिने झाले आणि त्याच्यानंतर दसरा आला म्हणतात. दसऱ्याच्या वेळेला मी असं मला खूप वाईट वाटायला लागलं आणि मी म्हटलं म्हणजे घटस्थापना आहे पुढं म्हटल्यावर मी सासूबाईंना म्हणलं की आई मी आईकडे तर जाऊन येते 8-15 दिवस. तर सासूबाई म्हटलं अगं आपल्या घरात घट बसतात आणि तू कुठं चाललीस, नाही नाही कुठं जायचं नाही. तर खरंच हो मला पण कधी कधी आता सगळेजण म्हणतात आणि खरंच बघा की माझी पोरगी जन्माला आल्यापासनं नुसतं ह्यांना सगळं अपयश यायला लागलं आहे आणि किती परिस्थिती आपली बदलायला लागला, मला खूप वाईट वाटायला लागलं आहे. आणि खरंच तसं काय असलं ना तर मी जाते आता आणि ह्या दसऱ्यात ना आईंना इतकी प्रार्थना करेन ना की माझ्या मिस्टरांचं तेवढं सगळं परत उभारीस येऊ दे. जर खरंच तसं काहीतरी झालं ना मी परत येणारसुद्धा नाही, मी मुलगी घेऊन तिकडंच राहणार. माझ्या कुठल्या तरी सावलीमुळं, माझ्या मुलाच्या सावलीमुळं जर काहीतरी त्यांना हे होत असेल, खरंच काहीतरी होत असेल तर मी कसली पण अपशकुनी असू दे, माझं मूल घेऊन मी बाजूला राहणार. तर माझ्या सासूबाई म्हटल्या अगं वेड लागलं आहे काय तुला, लोकांचं ऐकून काय पण बडबडायला लागलास, एवढ्याशा लेकराला सगळेजण हे करायला लागला, कुठं जायचं नाही, माझ्या घरची लक्ष्मी आहे ती, आहेत आपल्याकडे आल्यात वाईट दिवस, पण एवढं काय आपण भिकेला लागलो आहे काय पूर्ण असं म्हणायला लागला. आणि काय असायचं ते असू दे, कुठं जाऊ नकोस आता, दिवाळीत वगैरे जा इकडं. आणि मग घटस्थापनेची सगळी तयारी केली. हे दिवशी घटस्थापना झाली त्या दिवशी आईला मी म्हटलं तुम्हीच दुर्गा माता आहे, तुम्हीच लक्ष्मी आहे, तुम्हीच माझ्या घरच्या कुलदेवी आहे आणि माझ्या सगळं तारण करता तुम्ही आहे. माझ्या मुलावर 8-9 महिने झाले एवढे हे व्हायला लागलेले आहेत, आरोप व्हायला लागलेले आहेत, तुमच्या कृपेनं ती जन्माला आलेली आहे. आणि मी म्हटला तेवढा सारखं त्या 8-9 महिन्यात सारखं तिच्या अंगाला अंगारा लावायच्या म्हटल्या, तर तिच्या अंगावर हात ठेवून नामस्मरण करायच्या म्हटला, नित्योपासनेला ज्यावेळेला बसायची तिला मांडीवर घेऊन मी नित्योपासना, झोपलेली जरी असले तरी मी तिला उचलून घेऊन मांडीवर घेऊन नित्योपासना करायच्या म्हटल्या. का तर तिच्यात काही दोष असले तर ते निघून जावेत, तिच्या डोक्यावर तिच्या अंगावर हात ठेवून मी नित्योपासना करायची म्हटला, अंगारा लावायची आईंचा.
आणि आता तुमच्या अनुभवांमधून तीर्थाचं वगैरे माझ्या हे आले म्हणतात की तीर्थ वगैरे कधी मी आणलं नव्हतं म्हणतात, पण मी त्यावेळेला आईंना बोलले म्हणतात घटस्थापनेच्या दिवशी. आणि त्या दिवशी म्हटले पहिल्यांदाच मी कधीच नव्हते करत म्हटल्या, त्या दिवशी मी पहिल्यांदा आपल्या उत्सवातले जे भजनं आहेत त्याच्यामध्ये पहिल्या पानावर नवरात्रोत्सव जे आहे रात्रस्मरण ते जे आहे ना नवरात्रीचं भजन ते मी घरात केलं म्हणतात. आणि मला चाली वगैरे त्यातल्या थोड्याफार भजनांच्या येतात, थोड्याफार येत नव्हत्या, तर मी ती तशीच म्हटली, पण म्हटल्या. आणि नित्योपासना पण रात्रीची केली, 1 तासाचं नामस्मरण केलं. आईंना म्हटलं आई काहीतरी चमत्कार करा, माझ्या मिस्टरांचं परत बसलेली बिघडलेली घडी बसवा आणि माझ्या मुलीवर जे आरोप व्हायला लागलात ना खरंच कुठंतरी थांबू द्या, नाहीतर मला तरी उचलून घ्या, मला हे असलं बघायची ताकद नाही, म्हणजे माझ्यावर काय आलं असतं तर ठीक आहे, पण मुलावर डायरेक्ट तो असे आरोप व्हायला लागला तर नको हे असलं. खूप रडले म्हणतात, म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी खूप रडले म्हणतात मी. तिसरा दिवस होता म्हणतात नवरात्रीचा आणि त्या दिवशी माझे मिस्टर मला म्हटले की तुझी सही लागणार आहे बँकेत आणि तर हे करूया, पैसे काढायचे आहेत म्हटले. सगळे सेविंगचे पैसे निघायला लागले होते म्हटलं, एवढी बिकट परिस्थिती यायला लागली होती आणि लॉसच व्हायला लागला होता म्हटलं, दिवसेंदिवस लॉसच व्हायला लागला, काय झालेलं काय माहिती. आणि तर ठीक आहे म्हटलं. मग बँकेत आम्ही चालल्यावर माझ्या आई म्हटल्या तिला पण घेऊन जा आणि रडते ती आणि राहत नाही परत उगाच माझ्या पाठीमागं नको. तर मी म्हटलं अहो ती बघतात ना त्यांनी कसे ते कसे करतात त्यांनी तिला. तर आई त्यांना बोलल्या तिला पण घेऊन येऊ दे रे पोरगीला, रडते ती पोरगी, मला नाही सांभाळायचं होत आणि घेऊन येऊ दे. आणि गाडीतनंच जाणार आहे ना तुम्ही, काय आता तुम्हाला चालत का रिक्षा करून एवढं जायचं आहे तुम्हाला, का टू व्हीलरवरनं एवढं चाललं आहे, एवढं पोरगीचा त्रास व्हायला घेऊन जावं म्हटले. आणि मग आम्ही गेलो, बँकेतलं काम झालं म्हटल्या. आणि येताना ना तिथं लॉटरी सेंटर होतं म्हटलं. अचानक उगीचच असं मला वाटलं की लॉटरी तर काढावी काय, आणि नामस्मरण तर चालूच होतं म्हटलं. तर ह्यांच्या पण मनात काहीतरी आलं, बस चल ठीक आहे म्हटलं. आणि आम्ही उतरलो म्हटले. आणि त्याने मी तुम्हाला खरं सांगते, हा जो ज्यावेळेला त्याने अनुभव सांगितला ना, मला पण फार वेड, मी जाईल त्यावेळेला का नाही लॉटरी काढत असते. आणि मला लागते बरं का, म्हणजे मी मोठ्या काढत नाही कधीच. ते स्क्रॅचेसचे असतात ना 10 रुपयेवाले वगैरे, तर ते मी 10-20 रुपयाच्या वरची लॉटरी पण कधी काढायला जात नाही. समजा मला लागले मोठी रक्कम लागली, ते 10-20 रुपयाचे स्क्रॅचेस असतात ना, त्याच्यात ना म्हणजे कधी कधी 500, मला बऱ्याच वेळेला 500 700 असे लागलेले आहेत मला. आणि मग मी तर त्यावेळेला मात्र मग मी 100-200 रुपये घालवून असं मोठी लॉटरी काढता मोठी. <laughs> पण मला पण लॉटरीचा फार हे आहे, तर त्यातही सांगितलं त्यावेळेला मला हे वाटलं.
का आणि मला असं मोठी लॉटरी <laughs> कधी नाही लागली, पण 10-20 रुपयाच्या ज्या लॉटऱ्या आम्ही स्क्रॅच करताना तर त्या मला लागतात आणि 300, 400, कधी 500 रुपयाच्या मला लागतात मला. आणि मग त्या म्हटल्या की आम्ही लॉटरी काढायला गेलो आणि तिथं गेल्यानंतर माझ्या मिस्टरांनी दसऱ्याची लॉटरी काढली. मी पण दसऱ्याच्या दिवशीचे जे फुटतात ना दसऱ्या दिवशीचा रिझल्ट, ते त्या लॉटऱ्या काढल्या म्हटल्या आम्ही दोघांनी. आणि माझ्या मनात काय आलं म्हटलं, मी डोळे मिटले आणि माझ्या मुलीचा पण हात. तर माझे मिस्टर म्हटले, ए चल आता गपचूप. तर मी म्हटलं असू दे हो, म्हणून मग मी हे केलं आणि मी ती डोळे झाकले आणि तिच्या हातानं ना एका लॉटरीवर असं म्हटलं कुठली तरी असू दे म्हणून मी असं डोळे झाकून हे केलं म्हटलं. तर तिनं हात झटकला आणि दुसरीकडेच हात नेऊन ठेवला म्हटलं. तर मी डोळे उघडून बघितले तर ती 50 लाखाची लॉटरी होती म्हटला. आणि मग मी म्हटलं असू दे काहीतरी म्हणून मी ती लॉटरी काढली म्हटलं. तिनं ज्याच्यावर हात ठेवलेला तीच लॉटरी काढली म्हटलं. आणि काढले आणि आम्ही घरी आलो आणि उगीच असं वाटायला लागलं, आई काहीतरी होऊ दे आणि कुठनं तरी ते लॉटरीचं हे होऊ दे, असं उगीच मी आईंना बोलले. पण मनात ना असं की लॉटरी हे काय उगीचच काहीतरी काय असं ते, आणि असतंच मनात की एवढं मोठं आपल्याला लागणार आहे का, उगीच काहीतरी. पण 9 दिवस जे असतात दसऱ्याचे, ते मी 9 दिवस त्याच्यामध्ये जे आईंनी दिलेली भजनं आहेत रात्रोस्मरण, ते रोज रात्रोस्मरण करत होते, नित्योपासना माझी नित्याची करत होते, नामस्मरण करत होते. आणि हे सगळं करताना ती जे लॉटरीचं तिकीट आहे ना म्हणले, मी चरित्रामध्ये घालून ठेवलेलं होतं म्हणले आईंच्या, आणि त्याला ना रोज अंगारा लावत होते. सेवेचा जे पण केलं असेल सेवा, ती रोज त्याला अंगारा लावत होते. तर म्हणतात की काय कुणास ठाऊक म्हणतात, पण असं वाटायचं की काहीतरी होईल का. तर आणि मन नंतर लगेच हे व्हायचं की एवढं मोठं आहे हे छे उगीच काहीतरी हे. पण ज्यावेळेला आम्ही दसऱ्या दिवशी लॉटरीचं हे बघितलं म्हटल्या तर नव्हतं काय. <laughs> तर त्यामुळं मग हे आम्हाला माहितीच होते हे काय लागणारं नाही आहे. पण दुसऱ्या दिवशी हिचं जे तिकीट होतं ते नवरात्रीच्या नंतरचं, म्हणजे देवी गेल्यानंतर दसऱ्यानंतरच्या दुसऱ्या दिवसाचं हिचं तिकीट होतं ते 50 लाखाचं. आणि मग दुसऱ्या दिवशी मी असंच पेपरमध्ये नुसतं बघितलं, का तर आमचं काय जाऊन तिथं दुकानात जाऊन आम्ही ह्यानी बघितलं, पण हिचं काय कोण बघणार नव्हतं म्हटलं, का तर आधीच सगळ्यांचं असं मत होतं, त्यामुळे हिचं काय. पण मी पेपरमध्ये आवर्जून बघितलं. तुम्हाला सांगते आईंनी इतकी मोठी कृपा केली, इतकी मोठी म्हणजे माझ्या मुलीचे सगळे जे भोग असतील असतील म्हणतात, का तर एवढं जे लॉस व्हायला लागलेलं, कधी कधी माझ्या पण मनात मुलीबद्दल असं यायचं म्हणलं, आई होते मी स्वतः तरीसुद्धा.
तर म्हटल्या सगळे भोग माझ्या आईने मिटवले. ती 50 लाखाची लॉटरी ती तिच्या नावानं निघली. बापरे, मला एवढा मोठा आश्चर्याचा धक्का बसला त्यांनी असं सांगितलं. म्हणजे म्हटला 50 लाखाची लॉटरी लागली म्हटला, तरी मला तुम्हाला काय सांगू म्हटला. आणि मी ज्यावेळेला सासूबाईंना मला म्हणजे बोलवायला सुद्धा कळेना, आई आई मी म्हणायला लागले आणि त्या घाबरल्या एकदम. म्हटल्या रडायला का पण लागल्या आणि आई का म्हणायला लागले, काय झालंय काय झालंय, पेपर समोर बघायला लागलं. त्यांना वाटलं काय वाचले विचले काय हिनं कुणाचं काय, तर काय झालं अगं काय झालं, लॉटरी बघा की लागलं ही, असं म्हटल्यावर त्यांना सुचायचं बंद झालं. त्यांना वाटलं काय झालं, म्हटलं कसली लॉटरी लागल्या, कसली लॉटरी लागल्या, हिच्या हातानं काढली होती लॉटरी. मी रडत एवढं सांगायला लागले म्हणला. आणि सासूबाई माझ्या एवढ्या रडल्या, माझ्या मिस्टरांना फोन लावला, म्हटला तू आत्ताच्या आत्ता घरी ये, आत्ताच्या आत्ता घरी ये. आणि त्यांना आधी म्हणजे आणि काहीतरी टेन्शन नको म्हणून खूप आनंदाची बातमी आहे, तू ये घरी, तू ये घरी असं म्हणायला लागला म्हटला. आणि तर माझे मिस्टर म्हटले मी कामात आहे नंतर येतो. तर अरे तू उड्या मारशील आनंदानं, तू ये तरी घरी. मग माझे मिस्टर लगेच आले म्हटले, 10 मिनिटात मिस्टर सासरे दोघं पण आले. आणि आले आणि त्यांनी ज्यावेळेला ते बघितलं तर त्यावेळेला उभ्या उभ्याच रडायला लागले म्हटले मिस्टर माझे, उभ्या उभ्याच रडायला लागले. आणि माझं हे एवढं 7-8 महिन्यात 30-40 लाखाचं नुकसान झालं. तर मी एवढं बोललो माझ्या मुलाला आणि त्यांना म्हणजे हातसुद्धा लावायचं धाडस होईना पोरगीला माझ्या. मग असतील म्हणतात माझ्या मुलीचे भोग, पण ते आईंनी मिटवले सगळे भोग म्हटलं. आणि ती जी लॉटरी लागली म्हटले मी माझ्या मुलाचा 1 रुपये घेणार नाही. पण तुम्हाला खरं सांगू म्हटलं, ज्या दिवशी लॉटरीचे म्हणजे ते 1 महिन्यानंतर 1-1.5 महिना गेला म्हणतात ते आम्हाला हे मिळूपर्यंत वगैरे, आणि ज्यावेळेला पैसे मिळाले त्यावेळेला त्यातले 10 लाख रुपये मी माझ्या मिस्टरांना दिलेले होते म्हणतात. बाकीचे सगळे त्यांनी माझ्या मुलीच्या नावावर हे केले, 10 लाख रुपये दिलेले होते की ह्यातनं बघा तुम्हाला काय होतं. त्यानंतर म्हणतात ते 10 लाख रुपये इन्व्हेस्ट केले, खरंच धंद्यात म्हणतात मला माहिती होतं ह्याच्यानंतर धंद्यात प्रगती होणार, का तर हे आईंच्या कृपेनं मिळालेलं आहे. तर त्याच्यानंतर खरंच म्हणतात धंद्यात प्रगती झाली, ती कधीच परत अजून तरी अधोगती कधीच नाही झाली, होणार पण नाही म्हणतात. का तर आम्ही कधी कुणाचं वाईट नाही केले, आम्ही कायम आईंच्या मार्गात राहिलेली लोकं आहे म्हणतात. आणि त्याच्यानंतर माझ्या सासूबाई म्हटला की गुरुवारी एखाद म्हटला की तुम्ही एवढी कृपा केली आहे माझ्या मुलांवर, तर पुढच्या नवरात्रीपासून जे 9 दिवस असतात त्या 9 दिवसात आमच्या घरी आम्ही भजन ठेवणार. जे माझी सून करत होती रात्रोस्मरण नवरात्रीचं, ते घरी ठेवणार आणि जितकं पण आपल्याकडनं दान देता येईल ते दान द्यायचं म्हटलं. आणि ते आता माझी मुलगी 3 वर्षाची झाली म्हणतात आणि मला एक मुलगा पण झालेला आहे आता म्हणतात.
तर आमच्यात तो नेम आता चालू झालेला आहे म्हणतात. आणि दर नवरात्रीत 9 दिवस हे करून 9व्या दिवशी वगैरे, नाहीतर मग दसऱ्याच्या दिवशी आम्ही अन्नदान पण करतो आहे आणि वस्त्रदान वगैरे पण करतो आहे म्हटल्या. तर हे सगळी आईंची कृपा आहे म्हणतात. आणि अशीच कृपा तो खरंच विचार करण्याच्या पलीकडच्या गोष्टी कधी कधी घडतात. मला इतकं आश्चर्य वाटलं की काय, आणि इतके सुंदर सुंदर अनुभव ज्यावेळेला यायला लागलेले आहेत ना माझ्यापर्यंत, असं वाटतंय बापरे काय म्हणजे खरंच एक एक दिवशी ना असं वाटतंय कालच्या त्या अनुभवांमध्ये त्यांच्या आईनं कसा फोटो उचलून घेऊन हे केलेलं ना, तसं आईंचा फोटो उचलून घेऊन अगदी उराशी धरावा आणि रडावं फार असं वाटतंय कधी कधी. एवढे सुंदर सुंदर अनुभव यायला. असे सुंदर अनुभव सगळ्यांना येऊ देत आणि सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छाही पूर्ण करू देत. कधी चांगलं झाल्यावर सुद्धा पाय कधी सुटावे असं प्रारब्धाचे भोग येऊ नयेत, हे मात्र आईंच्या चरणी प्रार्थना आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.